नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. आजचा भाग सुरू होतो. आता जेवण केल्यावर सायली कल्पनाला समजावून सांगत असते, पण कल्पनाचं त्याच्यावर काहीही म्हणणं नसतं. सायली कल्पनाला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते की आई, सगळं पूर्वीसारखंच आहे, मी तीच सायली आहे वगैरे, पण कल्पनाचं त्याच्याकडे काहीच लक्ष नसतं आणि कल्पना आपल्या खोलीत निघून जाते. पण खोलीत गेल्यावर आता कल्पना रडू लागते आणि आता कल्पना मनात विचार करू लागते की जर सगळं पूर्वीसारखं झालं असतं ते मलाही आवडलंच असतं, पण माझी जखम इतकी खोल आहे ना की तिचे व्रण कधीच जाणार नाही. तर सायली बाहेर उभी असते आणि ती आता कल्पनाच्या खोलीत आत डोकावून बघते आणि आता बाहेर असलेली सायली मनात विचार करू लागते की आई, मला तुमच्या मनाच्या दारातसुद्धा असं डोकावून बघावं लागतंय, पण एक दिवस नक्कीच येईल जेव्हा तुम्ही ते दार माझ्यासाठी स्वतःहून उघडाल. आणि आता सीन शिफ्ट होतो. आता प्रियाचं बोलणं झालं असते महिपतसोबत आणि आता प्रतिमाने ते नाव वाचलं असते, मागच्या एपिसोडमध्ये दाखवलं येते आणि ती आता आतमध्ये येते. तिचं बोलून झाल्यावर तर प्रतिमा आता तिला विचारते, काय गं तन्वी, कोणाचा कॉल होता? मी तुझ्या फोनवर महिपत असं नाव वाचलं. तितक्यात तिथे रविराज येतो. पुढे आता प्रतिमा बोलते, हे नाव मी रविराजकडून आश्रम केसच्या संदर्भात खूप वेळा ऐकलं आहे आणि हा महिपत तुला का कॉल करतोय? हे सगळं आता रविराज ऐकतो. आता प्रिया काही उत्तर देणार तितक्यातच आता रविराज बोलतो, तन्वी, तुला महिपतचा फोन आला होता? पण तन्वी, तू ते साक्षी शिकरेसोबतचे कॉन्टॅक्ट सगळे बंद केले होते ना? आता प्रिया घाबरतच सांगते, अरे बाबा नाहीच आहे, साक्षीसुद्धा मला कॉल नाही करत, पण महिपत का करेल मला कॉल? रविराज आता प्रतिमाकडे वळतो आणि तिला बोलतो, प्रतिमा अगं तुला असं का वाटलं? प्रतिमा सांगते, कारण तन्वीचा फोन वाजला ना तेव्हा मी त्यावर त्या महिपतचं नाव वाचलं. रविराज आता तिला विचारतो, तुला नक्की खात्री आहे का? तितक्यात ही प्रिया कॉन्टॅक्टचं नाव चेंज करून देते आणि महिपतचं नाव माही करते. रविराज प्रतिमाला विचारतो, तुला नक्की खात्री आहे का? त्यावर आता प्रतिमा सांगते, असं काय करताय हो, इथेच ठेवला होता फोन, मी नाव वाचलं. तितक्यात आता नाव चेंज करून झाल्यावर प्रिया बोलते, हां आत्ता मला कळलं काय गोंधळ झाला आहे तो. आणि ती आता रविराजला सांगते, बाबा मला ना माझ्या मैत्रिणीचा कॉल आला होता आणि तिचं नाव ना माही आहे, माही, महिपत नाही, आणि मी तिच्याशीच बोलायला आता बाहेर गेले होते. आणि आता प्रिया प्रतिमाला बोलते, तू ना महिपतच्या ऐवजी माहीच्या ऐवजी महिपत वाचलं असशील. आणि आता प्रिया बोलते, आई तू ना डोळे तपासून घे तुझे एकदा, काय ना या वयात चष्मा वगैरे लागतोच गं. त्यावर आता प्रतिमा बोलते, मला चष्म्याशिवाय अगदी व्यवस्थित दिसतं तन्वी, मी वाचलं होतं आणि नाव महिपतच होतं, चल मला तुझा फोन दे, बघू दे. त्यावर आता प्रिया स्वतःचा फोन देते आणि बोलते, घे ना बघ, कारण तिने नाव चेंज केलं असतं. आता नाव चेंज झालेलं बघून प्रतिमा आता तिच्याकडे बघू लागते आणि विचार करू लागते की मी तर नाव महिपतच पाहिलं होतं. त्यावर आता प्रिया बोलते, बघ माहीच आहे ना नाव. आणि ती आता बोलते, बाबा तुम्ही पण एकदा चेक करून घ्या नाव. रविराजसुद्धा आता ते नाव वाचतो. आता प्रिया मुद्दामच बोलते, आई ना तुझा हल्ली सगळ्याच गोष्टीत गोंधळ होतो बघ. आता रविराज प्रतिमाला बोलतो, अगं हे दोन्ही नावं अगदी सारखीच आहे ना, म्हणून गोंधळ उडणं हे साहजिकच आहे, it's okay, तू विचार नको करू.
आणि रविराज प्रियाचा फोन तिला परत देतो. तितक्यात तिथे आता अश्विन येतो. रविराज बोलतो, या या जावई बापू, आतमध्ये या. आणि रविराज आता प्रतिमाला आणि सुमनला बोलतो, मानपान करा जरा त्याचा. त्यावर आता अश्विन बोलतो, अरे काका, मी तुमचा जुनाच अश्विन आहे हां, आणि असं काही बोलून मला घाबरवू नकोस. आता सुमन काकू तिथे येते आणि आता अश्विनला पाहून ती बोलते, अरे ये ना बस, मी तुझ्यासाठी गरम गरम इडल्या आणते. आता अश्विन सांगतो, नको मला काहीच, ते काय आहे ना, तन्वीची मनस्थिती थोडीशी नाजूक आहे म्हणून मीच आलो इथे तिला घ्यायला. आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा जरा पेशंटचा लोड आहे मला, तर मला लवकरच निघावं लागेल. त्यावर आता सुमन बोलते, बरं पण हे बेसनाचे लाडू आहे ना, हे तू पूर्ण आजीला नक्की दे आणि म्हणावं कमी साखरेचं आहे. आता वापस जाताना सुद्धा प्रिया एक टोमणा देतेच प्रतिमाला आणि बोलते, आई प्लीज हां, तू गोळ्या वगैरे काही चुकवू नकोस, वेळेत घे. प्रतिमा त्यावर काहीच बोलत नाही. त्यावर आता ती रविराजला सांगते, बाबा तू पण काळजी घे हां. आणि आता ते तिथून निघून जातात. आणि आता रस्त्यातच महिपत त्याच्या कारने अश्विनला धडक देतो. ते नंतर आता त्याआधी सीन शिफ्ट दाखवल्या त्यांनी. अर्जुन आता काहीतरी फाईल घरी विसरतो आणि त्यासाठी तो घरी येतो आणि तो इकडे तिकडे फाईल्सची शोधाशोध करत असतो. आता सायली त्याला बघून रूममध्ये येते आणि ती आता अर्जुनला बोलते, तुम्हाला मी येताना बघितलं आणि लगेच मी कॉफी करायला घेतली. अर्जुन तिला सांगतो, अरे हो, मी ते काही फाईल्स घरी विसरलो होतो ना म्हणून आलो. सायली आता त्याच्याजवळ जाऊन उभी राहते, पण आता अर्जुनचं तिच्याकडे काहीही लक्ष नसतं. सायली आता मनातल्या मनात विचार करू लागते, मी आईंना तर आमच्या जेवणाच्या डेटनंतर त्यांना माझ्या मनातलं मी सगळं सांगितलं, पण माझ्या नवऱ्याला तर डेटसाठी वेळच नाही आहे, मग मी याला माझ्या मनातलं कसं सांगू? आणि मग सायलीला एकदम काहीतरी सुचतं आणि ती बोलते, हां मी चिठ्ठी लिहिते, म्हणजे माझ्या भावना तरी यांच्यापर्यंत पोहोचतील. आणि ती पटकन अशी ड्रॉवरमधून एक डायरी काढते आणि पेननी त्यावर काहीतरी लिहिते. चिठ्ठी लिहून झाल्यावर आता सायली त्या कॉफी मगच्या खाली ती चिठ्ठी ठेवते. तेव्हा अर्जुन काहीतरी बुकशेल्फमधून एक बुक घेत असतो. आपल्या कामाच्या भानात आता अर्जुनचं त्या चिठ्ठीकडे काहीच लक्ष नसतं. सायली तिथे वाटच बघत असते की अर्जुनचं त्यावर कधी लक्ष जाईल. पहिल्यांदा तर अर्जुन कॉफीचा मग उचलतो, पण त्याचं चिठ्ठीकडे काही लक्षच नसतं. आता सायलीला वाटतं की हे काही चिठ्ठी बघणार नाही आणि ती थोडी बाजूला येऊन उभी राहते. आता अर्जुन दुसऱ्यांदा कॉफी मग उचलतो, तितक्यात आता त्याचं लक्ष त्या चिठ्ठीकडे जातं आणि अर्जुन चिठ्ठी उघडून आता वाचायला लागतो. त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलं असतं, तुम्ही जेव्हा मन लावून काम करता ना तेव्हा खूप देखणे दिसता. आता हे वाचून अर्जुन लाजतो आणि आता तो सायलीजवळ जातो आणि हेच शब्द तिच्या कानाजवळ येऊन बोलतो, तुम्ही जेव्हा मन लावून काम करता तेव्हा खूप देखणे दिसता. अशी तो तिची गंमत घेत असतो. आता सायली लाजायला लागते. सायली आता तिथून पळायला लागते तर अर्जुन तिचा हात धरतो. अर्जुन आता तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि बोलतो, ते काय आहे ना, माझी बायको जेव्हा लाजते तेव्हा ती खूप सुंदर दिसते. सायली आता अर्जुनला बोलते, एक मिनिट इकडे या, मागे व्हा बघू. आणि आता सायली त्याला चेअरजवळ आणते आणि बोलते, मी म्हणाले होते की माझा नवरा काम करताना देखणा दिसतो, म्हणून बसा आणि काम करा आपलं, चला. त्यावर आता अर्जुन बोलतो, कमाल आहे, माझी बायको इतक्या रोमॅन्टिक मूडमध्ये आहे आणि काम करत बसायला मी का मूर्ख आहे का? तितक्यात आता सायली अर्जुनची मजा घेते आणि बोलते, अरे आई कधी आल्यात तुम्ही, असं ती हाक मारते. त्यावर आता अर्जुन फ्लेक्स मारतो आणि बोलतो, तुम्हाला काय वाटतंय, मी का घाबरतो का मम्माला? आणि तितक्यात खरंच तिथे कल्पना येते आणि आता सायली खरंच बोलते, आई तुम्ही?
त्यावर आता अर्जुनला ते पण खोटंच वाटत असतं आणि तो बोलतो नॅचरल ॲक्टिंग, पण मी घाबरत नाही कोणाला, प्रेम करायला कोणाला कसं घाबरायचं नाही का. तितक्यात आता सायली अर्जुनचं तोंड फिरवते आणि त्यावर आता अर्जुन एकदम घाबरायला लागतो आणि बोलतो मम्मा, अरे मम्मा तू इथे. कल्पना बोलते मला काही तुमच्या खोलीत यायची काही हाऊस नाही आहे, पण काम होतं म्हणून आले. अर्जुन आता बोलतो ओके, काय बोलायचं आहे, काय निरोप द्यायचा आहे. आता कल्पना सांगते फॅक्टरीतून एक माणूस येणार आहे पूर्णाजीच्या गोळी घेऊन, तर तो माणूस कधी येईल ना त्याकडे लक्ष ठेव. आणि आता कल्पना तिथून निघून जाते. त्यावर आता अर्जुन तिला आवाज देत असतो मम्मा ऐक ना, पण आता कल्पना काही लक्ष देत नाही. आता अर्जुन सायलीवरच चिडतो आणि बोलतो मम्मा इथे येऊन उभी राहिली आणि बघत होती, तुम्ही मला सांगितलं का नाही. सायली बोलते सांगितलं ना, पण तुम्हीच ते ऐकलं नाही, त्याला मी काय करू. अर्जुन बोलतो मला काय माहिती मम्मा खरंच आली आणि तुम्ही हे खरं सांगताय, ते नाही का कोल्ह्याची गोष्ट, कोल्हा आला कोल्हा आला. सायली आता हसते आणि बोलते कोल्हा नाही लांडगा. अर्जुन आता बोलतो प्राणी इम्पॉर्टंट आहे का इथे, इम्पॉर्टंट हे आहे की मी जेव्हा जेव्हा तुमच्या जवळ येतो ना तेव्हा तेव्हा तुम्ही काही ना काही कारण काढून माझ्यापासून दूर पडता. सायली आता बोलते मी दूर पडते ना. अर्जुन आता बोलतो की हो. मग आता सायली बोलते पण मी तुम्हाला माझ्या जवळ येण्यापासून कधी थांबवलं. तर अर्जुन बोलतो अच्छा. आणि आता तो सायलीच्या जवळ येत असतो. तितक्यात आता सायली परत बोलते आई तुम्हाला काही हवं आहे का. आणि आता अर्जुन मागे वळतो, तितक्यात ती तिथून पळून चालली जाते. आणि अर्जुन आता बिचारा हसतच राहतो आपल्या रूममध्ये. आणि अर्जुन परत ती चिठ्ठी वाचत असतो आणि तो वाचत बसलेला असतो आणि सायलीचा विचार करू लागतो. इकडे आता अश्विन आणि प्रिया निघाले आहे घरी जायला. ते कारमध्ये असतात. आता प्रिया मनात विचार करू लागते स्टेशन रोड तर आला आहे, आता याला कसं गाडीच्या बाहेर काढू, कशी थांबवायला लावू याला गाडी. आणि ती आता एकदम नाटकं करू लागते आणि बोलते अश्विन मला मळमळतंय, मला असं वाटतंय मला उलटी होणार आहे. अश्विन आता बोलतो अगं तन्वी तुला तर चक्करसुद्धा येत होती मगाशी, आपण एक काम करू तुझं फुल बॉडी चेकअप करून घेऊ. त्यावर आता प्रिया बोलते एवढं काही झालं नाही आहे. आणि तिला आता एकदम लक्षात येतं की टोन वगैरे चेंज झाला आहे. मग ती पुढे बोलते अरे बहुतेक त्या आईकडे काही खाल्लं आहे ना मी, म्हणून असं होतं आहे, कारण मी पोट भरून जेवले होते. त्यावर आता अश्विन सांगतो बरं आपलं घर जवळच आहे, घरी गेल्यावर मी तुला एक मेडिसिन देतो. आता ही प्रिया बोलते नाही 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 मला कंट्रोल नाही होणार. अश्विन बोलतो अगं तन्वी घर जवळच आहे, तू पाणी पी तुला बरं वाटेल. तितक्यात आता प्रिया आणखी ड्रामा करू लागते, अशी उलटे येण्याचं ती नाटक करते. तितक्यात आता अश्विनला गाडी थांबवावीच लागते. आणि आता प्रिया कारच्या बाहेर निघते. अश्विनसुद्धा तिथे येतो, तर ती त्याला असं खुणावते की मला पाणी आणून दे. महिपतची गाडी आता मागेच असते. अश्विन आता पाणी आणायला जातो. तितक्यातच आता महिपत अश्विनवर गाडी चालवतो. अश्विनला आता महिपतच्या गाडीचा जोराने धक्का लागतो आणि तो खाली जाऊन पडतो. महिपत आता समोर गेल्यावरती पहिले चेक करतो नीट पडलाय की नाही अश्विन, आणि तो हसतो आणि आता गाडीच्या बाहेर उतरतो. हा सगळा ड्रामा यांनी का केला आहे हे तुम्हाला समोर कळेलच. महिपत आता पहिले नाटकच करतो, अरे माफ करा दादा, माफ करा, तुम्हाला चुकून लागलंय, उठा उठा ओ माफ करा, कपडे खराब झाले असं म्हणत महिपत त्याचे कपडे झटकू लागतो आणि आता मुद्दामच असा ड्रामा करतो की तो अश्विन असतो त्याला जसं काही माहीतच नसतं. आणि आता महिपत अश्विनच्या तोंडाकडे बघतो आणि बोलतो अरे देवा तुम्ही ते नाही का अश्विन डॉक्टर, अरे आता माझ्या गाडीनं नेमकं तुम्हालाच ठोकायचं होतं का, आता त्यांना वाटन की मी मुद्दाम तुम्हाला उडवलं.
अश्विन आता रागातच महिपतकडे बघू लागतो. त्यावर आता महिपत बोलतो, अरे तुम्ही राग भरू नका, मी तुम्हाला माफी मागितली की नाही. आणि तो आता प्रियाकडे बघत बोलतो, आणि तुमची जी काही ही बायको आहे ना, ही माझ्या मुलीची मैत्रीण होती पूर्वीची, मग आता त्या मैत्रिणीला जाणायला नको का, चला तुमची मलमपट्टी करू, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. त्यावर आता अश्विन बोलतो, मला माझं सगळं बँडेज करता येतं, तुम्ही निघा इथून. महिपत बोलतो, हां तुम्ही डॉक्टर म्हटल्यावर तुम्हाला हे सर्व येतच असन, पण माझं मन काही मानत नाही, माझ्यामुळं झालं ना हे सगळं, चला चला हॉस्पिटलला चला तुम्ही. अश्विन आता बोलतो की आम्ही घरी चाललो आहे, तुम्हीसुद्धा तुमच्या घरी जा. पण आता महिपत काही ऐकतच नसतो. तो बोलतो, अरे नाही, तुम्हाला मी का जर का असं सोडलं ना तर तो अर्जुन सुभेदार माझ्यावर अजून एक केस ठोकेल, नाही नाही बा, मी तुम्हाला घरी घेऊन जातो, चला चला असं म्हणत आता महिपत त्या दोघांनाही कारमध्ये बसायला सांगतो. त्यावर आता अश्विन बोलतो, एक मिनिट, मला काही तुमच्याबरोबर यायचं नाही, तुमच्या कारमध्ये नाही बसायचं. महिपत बोलतो, बरं मी तुमच्या गाडीत बसतो, चालतंय का, पण तुमचे औषध उपचार केल्याशिवाय मी काही तुमचा पाठ सोडत नाही. आता प्रिया बोलते, अश्विन अरे वाद घालत बसू नकोस, आधीच तुला खूप लागलं आहे ना, आपल्याला घरी जायला हवं, येऊ दे त्यांना यायचं आहे तर. आता अश्विन बोलतो, इतका जर यांचा हट्ट असेल ना तर त्यांची गाडी घेऊन येतील ते मागे. महिपत बोलतो, हां चालते, तुम्ही स्टार्टर मारा, हां स्टार्टर मारा, चला. अश्विन आता गाडीत बसायला जातो, तितक्यात आता प्रिया चान्स बघते आणि महिपतला विचारते, हे सगळं काय चाललं आहे तुमचं? महिपत आता प्रियाला सगळं सांगतो, तुमच्याबरोबर आपली केस पण मी त्या घरात घुसणार आहे आता, आणि तो म्हातारा आहे ना त्या घरात बसलेला, त्याला पण मी बाहेर काढणार, आता तुला पुढं काय करायचं आहे माहीत आहे ना? तर प्रिया बोलते, हां हां कळलं. आणि ती आता पटकन गाडीत जाऊन बसते. महिपत आता त्यांच्या मागोमाग त्यांच्या घरी जायला निघतो. मागे आता हे घरी येतात आणि आता मागे असलेला महिपत तिला खुणावतो की कर तुझा ड्रामा सुरू. इतक्यात आता ही प्रिया जोराजोराने ओरडू लागते, आई पूर्णाचे बाबा लवकर या. त्यांच्या मागोमाग आता महिपतसुद्धा आतमध्ये येतो. आता कल्पना लगेच खाली येते. तिकडून आता पूर्णाजीसुद्धा येतात. त्यावर आता कल्पना हे सगळं बघून विचारते, अश्विन अरे काय झालं आहे तुला, काही तुझा ॲक्सिडेंट वगैरे झाला आहे का? इतक्यात आता सायली आणि अर्जुनसुद्धा खाली येतात तो आवाज ऐकून. प्रिया आपली नाटकं करत असते, अरे अश्विन तुला जास्त लागलं आहे का वगैरे. तितक्यात आता अर्जुनचं लक्ष महिपतकडे जातं आणि तो आता महिपतजवळ जातो आणि बोलतो, काय तू इथे काय करतोयस? पूर्णाजी आता विचारते अश्विनला, अरे तुला जास्त लागलं आहे का? त्यावर आता अश्विन बोलतो की अरे तुम्ही पॅनिक नका होऊ, इतकं काही नाही झालं. आता इकडे प्रिया बोलते, अरे पॅनिक कसं नका होऊ, किती लागलं आहे तुला बघ. कल्पना आता विचारते, अगं तन्वी नेमकं काय झालं आहे? सायली आता बोलते, याच माणसाने काहीतरी केलं असेल, जेव्हा जेव्हा या महिपतचं तोंड दिसलं ना तेव्हा तेव्हा काहीतरी वाईट घडतंच. आता महिपत बोलतो, अहो तुम्ही आम्हाला काही बोलूच देत नाही. प्रिया सांगते, अहो अश्विन ना गाडीच्या बाहेर उभा होता, तितक्या त्यांना या शिकरेची गाडी आली आणि अशी धडकली अश्विनला. आता हा महिपत इनोसंटसारखा वागत असतो की जसं काही त्यानं काहीच केलं नाही. पूर्णाजी आता परत अश्विनला विचारते, अश्विन तू ठीक आहेस ना, तुला खूप काही लागलं आहे का रे? अश्विन बोलतो, ठीक आहे मी, मला फारसं नाही लागलं. आता प्रिया उगाचच आणखी मॅटर वाढवते आणि बोलते, अरे काही काय बोलतंय, फारसं लागलं नाही वगैरे, बघ ना तुझा हात किती दुखतंय तुला. आता महिपत ॲक्टिंग करू लागतो सगळ्यांसमोर आणि बोलतो, सगळं चुकून झालं हो, सगळं चुकून झालं. मी तर म्हणतो ना जगातल्या सगळ्या मोबाईलांना अशी काडी लागली पाहिजे. सर असं माझ्या मोबाईलकडे लक्ष केलं आणि अशी गाडी धडकली आणि समोर असा अपघात झाला माझ्या हातनं, चुकून झालं हो, चुकून झालं, असं तो सगळ्यांना म्हणत असतो. आता अर्जुन बोलतो, तू चुकून काहीच केलं नाही आहे महिपत, तू जाणून बुजून केलं आहे.
आता प्रिया अर्जुनची बाजू घेते आणि बोलते, अर्जुन कधी नव्हे ते मला तुझी बाजू आज पटती आहे, याने नक्कीच हा ॲक्सिडेंट ना मुद्दामच घडून आणला आहे. अश्विन आता बोलतो, मलासुद्धा हे सगळं चुकून झाल्यासारखं वाटत नाही आहे. मी रस्त्याच्या कडेला माझ्या गाडीजवळ उभा होतो, तितक्यात याची गाडी सरळ येता येता माझ्याकडे वळली. सगळेजण आता महिपतकडे बघू लागतात. आता प्रेक्षकांना तुम्हाला यांचा प्लॅन समजलाच असेल. यांना हे सगळं दाखवून द्यायचं असतं की कसं काय आश्रम केसमुळेच हे सगळं होतं आहे आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवाला कसा धोका आहे म्हणून. असो तर आता महिपत बोलत असतो की हे मी सगळं मुद्दाम का करेल? त्यावर आता प्रिया बोलते, कारण अर्जुन तुमच्या मुलीला दोषी सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणूनच हा राग तुम्ही माझ्या नवऱ्यावर काढला. कल्पना आता रागातच महिपतकडे बघते आणि बोलते, हे तू आधीसुद्धा केलंयस, तुला अर्जुनपर्यंत पोचता नाही ना आलं म्हणून तू माझ्या नवऱ्याला अटक करवली होतीस. त्यावर आता महिपत बोलतो की अहो पण मी हे मुद्दाम नाही केलं, सांगितलं ना अपघात झाला माझ्या हातून. आता अर्जुन थेट जातो आणि महिपतची कॉलरच धरतो आणि अर्जुन आता महिपतला बोलतो, तुझी हे सगळे नाटकं आम्हाला कळत नाही असं वाटतंय का तुला? एक लक्षात ठेव महिपत, माझ्या भावाच्या केसला धक्का जरी लागला ना तर तुला असा उभा चिरेल मी. सगळे आता अर्जुनकडे बघू लागतात. आता महिपत बोलतो, अहो तुम्ही तर मला धमकीच द्यायला लागले. अहो पण माझ्यावर तुम्ही भरोसा ठेवा, मी असं काही केलेलं नाही आहे. सायली बोलते, तुझ्यावर काय विश्वास ठेवायला आम्ही मूर्ख नाही आहोत. आता सायलीकडे बघतो हा महिपत आणि बोलतो, अहो वहिनी पण माझ्या मनात काही खोट असती तर मी आता डॉक्टर साहेबांना इथं घेऊन आलो असतो का घरी? हे दोघं तर मला नाही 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 नका येऊ असं करत होते, तरी मी आलो. हे अश्विन डॉक्टर तर म्हणाले सुद्धा की मला माझं बँडेज करता येतं, तरी मी आलो. आता प्रिया बरोबर चान्स बघते आणि बोलते, हे बघा जोपर्यंत ती आश्रम केस सुरू आहे ना तोपर्यंत बरोबर तुम्ही या घरात येत राहणारच आहे कोणा ना कोणा कारणाने. आता हिच्या या बोलण्यावर सगळे विचार करू लागतात. प्रिया पुढे बोलते, साक्षीने हा खून केला नाही आहे म्हणून मला तुमच्याविषयी सहानुभूतीसुद्धा वाटायची. आणि ती पुढे महिपतला बोलते, पण नंतर तुम्ही बाबांसोबत जे काही केलं ना त्यानंतर मला तुमचं तोंडसुद्धा बघायचं नाही आहे. आणि ती महिपतला बोलते, त्यामुळे प्लीज प्लीज तुम्ही इथून निघा. महिपत बोलतो, तुम्ही ना आता सभ्य माणसाची मानहानी करायला लागले. हो त्या वकील साहेबांनी तर माझी एकदम कॉलरच धरली. असं तो अर्जुनकडे बघून बोलतो. पुढे तो बोलतो की अहो पण माझी चूक झाली म्हणून मी इथं आलो माफी मागायला, मान्य केलं नाहीतर काय आपला संबंध फक्त कोर्टात येतोय हो ना वहिनी, असं तो आता सायलीकडे बघत बोलतो. महिपत आता कल्पनाला बोलतो, माझ्याकडनं ना चुकून तुमच्या लेकाला ना जखम झाली, मला माफ करा. आणि यानंतर डॉक्टर भाऊंच्या बाबतीत असं काही नाही होणार. सायली बोलते, म्हणजे काय दुसऱ्या कोणाच्या बाबतीत असं घडू शकतं असं तुला म्हणायचं आहे का? अशी तुला धमकी देत आहे का तुम्ही? आता महिपत बोलतो, वहिनी असं का म्हणताय तुम्ही? नाहीतर तुमच्या सगळ्यांना असं वाटत राहील की आश्रम केस संपेपर्यंत घरातल्या प्रत्येक माणसाला मी काहीतरी करेल, असं तो सगळ्यांकडे बघत बोलतो. आणि मग तो असा पलटतो आणि बोलतो, म्हणजे असा गैरसमज करून घेऊ नका.
हां, नका होऊ देऊ. आणि आता तो पुढे अश्विनला बोलतो, डॉक्टर भाऊ तुम्ही काळजी घ्या. आणि आता तो त्या सिच्युएशनची आणखी मजा घेतो आणि बोलतो, डॉक्टर भाऊ गंमत बघितली का? तुम्ही सांगत असता त्या रोगांना की काळजी घेत जा म्हणून, आज तर मीच तुम्हाला सांगतोय काळजी घेऊ नका म्हणून. आणि तो आता सगळ्यांना बोलतो काळजी घ्या हां. आणि तो आता सायलीकडे बघत बोलतो वहिनी. आणि आता महिपत पूर्ण आजीसमोर हात जोडतो आणि बोलतो इथूनच नमस्कार करतो हां आजी. पूर्ण आजी त्याच्याकडे रागातच बघत असतात आणि तो तिथून जायचं नावच नसतो घेत आणि येतो येतोच करत असतो सगळ्यांना. त्यावर आता अर्जुन बोलतो येतो जातोयस ना? महिपत बोलतो अरे जातो नाही येतो म्हणावं. आणि आता महिपत तिथून निघून जातो. आता तो गेल्यावर इकडे प्रिया घरी परत ड्रामा सुरू करते आणि बोलते अश्विन बँडेज आणू का, मलम आणू का तुझ्यासाठी? आता अश्विन बोलतो आपण नंतर बघूया ते. प्रिया आता आणखी ड्रामा करू लागते आणि बोलते आई जेव्हा अशी महिपतची गाडी येऊन अश्विनला धडकली ना तेव्हा, आणि ती आपल्या कानावरती हात ठेवते आणि बोलते बापरे. आणि त्यानंतर हा माणूस इथे येऊन जे काही बोलून गेला ना त्यानंतर तर आणखीच भीती वाटायला लागली. आणि जे काही तो असं बोलून गेला ना पूर्ण आजी, ह्या सगळ्या त्याच्या धमक्या आहेत धमक्या. असं आता ती सगळ्यांना भडकावत असते आणि सगळ्यांना दाखवून देण्याचा प्रयत्न करते की हे सगळं त्या आश्रम केसमुळेच होत आहे, म्हणजे तिच्यावर सुद्धा चौकशी वगैरे काही होणार नाही आणि सगळे सेफ राहतील. त्यावर आता ही पूर्णाजीसुद्धा बोलते हो ना अश्विनला काही होणार नाही असं तो म्हणाला, पण दुसऱ्याला कोणाला तरी होणार असं तो म्हणून गेला. आणि कल्पना आता बोलते आश्रमचे केस संपेपर्यंत तो घरातल्या कोणाला तरी एक एक करून काहीतरी करणार असं त्याला म्हणायचं होतं. आता इकडे प्रिया बोलते अश्विन तुला काही झालं असतं तर मी इमॅजिन नाही करू शकत रे. आणि ती खोटं खोटं रडू लागते. अश्विन आता तिला बोलतो अगं तू शांत हो तन्वी. त्यावर आता प्रिया बोलते कशी शांत हो? आणि ती एकदम उठून उभी होते आणि बोलते अर्जुन सायली तुम्हीच म्हणाला होतात ना की हे केस आणि घर वेगळं राहायला हवं म्हणून, मग राहिल्या काय ह्या दोन गोष्टी वेगळ्या? आज या केसमुळेच अश्विनचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि या केसमुळेच तो महिपतसारखा माणूस आपल्या घरी आला आणि धमकी देऊन गेला. त्यावर आता अर्जुन बोलतो महिपत आपल्याला काहीच नाही करणार आहे, कळलं? आता कल्पना बोलते पण तुमच्याशी याचा संबंध आलाच कसा, या केसमुळेच ना? आता पूर्णाजीसुद्धा बोलतात अर्जुनला आणि म्हणतात हे आश्रम केसच ना आपल्या घरच्या सगळ्या दुःखाचं मूळ आहे. आणि आता सगळे परत सायलीकडे सुद्धा बघू लागतात. कल्पना बोलते अर्जुन मला पण असंच वाटतं की तू आजपर्यंत इतक्या केस जिंकलायस आणि तुझ्या आत्तासुद्धा 15-20 केस हे सुरूच असतील, पण त्यातली एकही केस आपल्या घरापर्यंत पोचली नाही, मग हीच का पोचली? अर्जुन आता बोलतो कारण या केसमध्ये जिथे मर्डर झाला तर इथे हजर असलेल्या काही माणसांशी आपला संबंध येतच राहणार. आता प्रिया लगेच बोलते अश्विन बघितलंस ना मला अर्जुन कसा बोलतोय ते, आधी तर याने मला चौकशीसाठी नोटीस पाठवली आणि आता तर हा असा म्हणतोय की माझ्यामुळे या केसशी सगळ्यांचा संबंध आला. त्यावर आता अर्जुन बोलतो की मी तुझं नाव कधी घेतलं तन्वी, मग तू स्वतः का घेतीये? घरात असलेल्या काही माणसांशी म्हणजे मधुभाऊसुद्धा याच घरात आहे, मी त्यांच्याबद्दल बोलत होतो. सायली आता प्रियाकडे बघून बोलते चोराच्या मनात चांदणं. तर आता कल्पना नेहमीसारखं प्रियाची बाजू घेते आणि सायलीला बोलते बस झालं हां. आणि आता कल्पना अर्जुन आणि सायली दोघांनाही म्हणते मला फक्त एवढंच कळलं आहे की तुमच्या ह्या केसमुळे आज महिपतसारखा माणूस आपल्या घराची पायरी चढला आणि त्यात तुम्ही मधुभाऊंना घरी आणून ठेवलं आणि त्यांच्यामुळे आपल्या घरातला धोका आणखी वाढला आहे. पूर्णाजी आता अर्जुनला सांगते अर्जुन तुझ्यामुळे आणि तुमच्या या केसमुळे घरातल्या कोणत्याही माणसाला काहीही झालेलं मी खपवून घेणार नाही.
तर प्रिया हात जोडते सगळ्यांसमोर आणि बोलते, देवा माझ्या सगळ्या माणसांना सुखरूप ठेव, या एका केसमुळे माझं घर उद्ध्वस्त होऊ देऊ नकोस. आणि आता अर्जुन आणि सायलीला तिच्यावरती काहीतरी संशय येतो आणि आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे अर्जुन आणि सायली कसे परफेक्ट कपल आहे हे घरातल्या सगळ्यांना दाखवून देणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.